ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पत्ता विचारल्याचा राग आल्याने चार जणांनी एकावर ब्लेडने चेहऱ्यावर वार करत शिवीगाळ करून बेदम मारहाण केली. ही घटना नळबाजार चौकात अकरा जून रोजी साडेसहा वाजण्याच्या सुमारास घडली. या घटनेची नोंद सदर बाजार पोलीस ठाण्यात झाली आहे. सचिन गायकवाड वय चाळीस, राहणार रामवाडी मस्जिद जवळ सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार मुक्या बोधीवाले, गणेश बोधीवाले राहणार नळबाजार चौक या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की अकरा जून रोजी नळबाजार चौकात फिर्यादी हे मित्राच्या घरी कार्यक्रमाला जात होते. घर माहीत नसल्याने नळबाजार चौकात दोघांना राम जमादार यांचा पत्ता विचारला असता दोघांनी आम्हाला कशाला पत्ता विचारतो, मी का त्याच्याकडे कामाला आहे का, असे म्हणून फिर्यादीस शिवीगाळ करून हातातील ब्लेडने चेहऱ्यावर डाव्या बाजूस मारून व हाताने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली.